नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या पूर्ण स्वामी परिवाराला स्वामींच्या प्रगट दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. मला माहिती आहे की सगळ्यांची पूजा झालेली असेल, आरती झालेली असेल, नैवेद्य झालेला असेल. माझी ही पूजा आरती सगळं झालेलं आहे, म्हणून म्हटलं एक छोटासा आजचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करावा. कालपासून तब्येत खूप खराब होती, पण काल गोळी घेतली आणि आज सकाळी परत नव्या जोमाने सगळ्या कामाला लागले. तर उठून छान स्वामींचा पहिली उठण्याने अभिषेक केला, मूर्ती छान स्वच्छ करून घेतली. त्यानंतर मी तुम्हाला म्हटलं तसं मी दरवर्षी स्वामींना आमरसाने अभिषेक करते, तर तीच प्रथा मी ह्या वर्षी पण केलेली आहे. छान स्वामींना आमरसाने अभिषेक केलेला आहे, त्याच्यानंतरच आम्ही घरी आंबा खातो, ही आमची प्रथा आहे. त्यामुळं इथं स्वामींचा छान आमरसाने अभिषेक केला आहे आणि तो जो आमरस आहे तो आम्ही प्रसाद म्हणून आज घरी घेणार आहे. छान पूजा मांडणी केली, सगळं जे आपल्याला नित्यसेवेचं जे म्हणायचं होतं ते सगळं म्हणून घेतलं आणि इथं छान माझी आरती पण झालेली आहे, पूजा पण मांडून झालेली आहे, पूजा पूर्ण झालेली आहे. सप्तशतीचा जो पाठ आहे तोही वाचून झालेला आहे. त्यामुळं ही बघा स्वामींची अशी आज मी छोटीशी, अगदी मोठी नाही जमली, तब्येत आज साथ देत नाही आहे, त्यामुळं छोटीशी मी पूजा केली आहे. कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की लिहून सांगा. काही जरी जमलं नाही तर आज तरी प्रकट दिनाच्या दिवशी श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. बघा स्वामींनी आपल्याला भरभरून दिलेला आहे. आज काही न मागता, त्यांच्याकडं काही न अपेक्षा करता आज सेवा करा. आज दिवसभर जेवढं होईल तेवढं मंत्र, स्तोत्र, नामस्मरण, स्वामींचे सारामृताचे अध्याय किंवा काही जर जमलं नाही तर चौदावा अध्याय तरी आज नक्की वाचा आणि छान स्वामींची पूजा करा. धूप, दीप, नैवेद्य जे काही तुम्ही केलं असेल, पुरणपोळी असेल किंवा बेसनाचे लाडू असतील, जे काही तुम्ही केलं आहे ते आज स्वामींना दाखवा. बघा आपणच म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण भरपूर करावं, हे करावं, ते करावं, ते करावं, पण स्वामींना एवढीच अपेक्षा असते की आपला भक्त जो आहे तो निस्वार्थपणाने पूर्ण श्रद्धेने आपली सेवा करावी. हेच स्वामी आपल्याकडे कायम मागत असतात आणि येस, आपण सगळे ते करत असतो. आज केंद्रात मठात जावा, यथाशक्ती जे तुम्हाला दान करता येईल ते दान करा. नाही जमलं तर शिदा तरी आज ना दान नक्की करा. तुमच्या घरातल्या ताईंना द्या, गरजू व्यक्तींना द्या, पण आज दानाला खूप महत्त्व आहे. तर परत तुम्हाला सगळ्या स्वामी परिवाराला स्वामी प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.